अरे गेंड्याच्या कातडी जायकवाडीचं करत काय?
जे काही शेतकरी बांधव आहे यांना आम्ही जवळपास म्हणजे चार महिन्याच्या कालावधीची मला थोडीशी सूट मागितलेली आहे व ती.
कायगाव शिवारात जायकवाडी धरणाच्या फुगवटा क्षेत्राचे पाणी गंगापूर तालुक्यातील अमळनेर, लखमापूर व गळनिंब येथील असंपादित सातबारा शेतजमिनीत दरवर्षी शिरत असल्याने शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली जात असून मोठे आर्थिक नुकसान होत आहे. या नुकसानीस भरपाई, शेतजमिनीचे तातडीने भूसंपादन व संयुक्त मोजणीसाठी तीन गावातील शेकडो बाधित शेतकरी कुटुंबियांनी दिनांक चार सकाळी अकरा वाजता अमळनेर वस्तीतील गट नंबर एकशे चव्वेचाळीस मधील शेतात खोल पाण्यात उतरून सात तासांचे सामूहिक जलसमाधी आंदोलन केले. शेतकरी म्हणाले, आम्ही वारंवार मागणी करूनही शासनाने अद्याप भूसंपादनाचे काम केलेले नाही. पीक नुकसानीची भरपाईही मिळालेली नाही. त्यामुळे आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. प्रशासनाने शेतकऱ्यांकडून चार महिन्यांचा कालावधी मागून नुकसान भरपाई व संयुक्त मोजणीसाठी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनादरम्यान इसाभाई पठाण व शिवाजी दरगुडे यांची प्रकृती खालावली. त्यांना स्पीड बोटद्वारे आरोग्य पथकाने पाण्यातून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पुन्हा मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
हे बाजून करू, त्या बारीन करू, त्या बारीन करू, काही होईना नाही. आमची नुकसान भरपाई की द्या. इतक्या बांधापर्यंत झाडं पाण्यात गेले, सगळी नुकसान झाली. लेकराच्या शिक्षणाचे प्राटून पडले, लेकरं घरी राहू राहिले. डायर पैशासाठी बसवाले घेत नाही. घरी ठेवायचे का ते मुलं? घरी ठेवायचं असलं तर सांगा तुम्ही, घरी ठेवतो आम्ही.
जायकवाडीना आम्हाला कोणता त्यांनी दिला नाही. आता आमचे दिवस गेले, आमच्या नोकरी व्हा, आमच्या मुलाला जागा द्यायला पाहिजे, नाही तर आमचा निर्णय आला पाहिजे, आमच्या पाण्यात गेला पाहिजे, आम्हाला कुठंतरी शेत मिळालं पाहिजे. आम्हाला एवढी इच्छा आहे, आम्हाला बाकी काही नाही. आमचा दिवस कसे तरी गेले, पण आम्ही आतापर्यंत केल्याशिवाय निघणार नाही आमच्या.
आमचा गेला झाला, पण आमच्या मुलाचं गेलं.